Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना ईडीने कालच अटक केली आहे, परंतु त्यांचा कारनामा आजही वसईत चर्चेला जातोय. मी सध्या उभा आहे वसई पश्चिमेच्या समतानगर परिसरात चिमाजी आप्पा उद्यान. या उद्यानाला जर पाहिलं तर कशा प्रकारे गोडाऊनचं स्वरूप आलेलं आहे आणि या उद्यानामध्ये नवीन पॅक खेळणी जी आणून पडलेली आहेत आणि ही जी खेळणी आहे ती ह्या मैदानासाठी नाही आहे, तर ही संपूर्ण शहरामध्ये ज्या ठेकेदाराला अशी खेळणी बसवण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्यासाठीची खेळणी आहेत आणि त्याने ह्या मुलांच्या खेळायच्या मैदानात आणून ठेवलेलं आहे. 2 महिने झाले तरी ही खेळणी हलत नाहीत, त्यामुळे इकडे ह्या आसपासची मुलं जी आहेत ह्या जुन्या ग्राउंडमध्ये खेळण्यासाठी वाट पाहत आहेत. ह्याच ग्राउंडमध्ये संध्याकाळी ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिलांचे ग्रुप असतील इथे बसतात, चर्चा विनिमय करतात. सकाळी अनेक लोक इथे छोट्याशा जागेत मॉर्निंग वॉक देखील करत असतात. परंतु या ठेकेदाराच्या मनमानी कारभाराला, म्हणजे एखाद्या ठेकेदाराला जर महापालिकेने कॉन्ट्रॅक्ट दिलं तर हे सामान कुठे ठेवायचं असतं हा त्याचा प्रश्न असतो. ते त्याच्या ठेक्यामध्ये इन्क्लूड असतं. त्याच्यासाठी त्याचं भाडं वाचावं, म्हणजे हे सामान जर दुसरीकडे कुठे ठेवलं असतं तर महिन्याला हजारो रुपये भाडं गेलं असतं आणि ते भाडं इथे वाचतंय. आणि वरून धोधो पाऊस पडत असतो आणि ह्या पावसामध्ये ही खेळणी खराब देखील होऊ शकतात. परंतु याची कुठलीच काळजी जी आहे अधिकारी असतील, इकडचे सहाय्यक आयुक्त असतील किंवा या ठेकेदाराला नाही आहे. 2 महिन्यापासून ह्या परिसरातली मुलं रोज ह्या ठिकाणी येतात आणि पाहतात की आम्ही पुन्हा आमच्या गार्डनमध्ये का कसं खेळू, कारण संध्याकाळी 4 वाजले ते रात्री 8 वाजेपर्यंत ह्या मैदानामध्ये मुलांचा किलबिलाट असायचा. लहान मुलं, मोठी मुलं, कुठे ह्या खुर्च्यांवर महिला बसायच्या, ज्येष्ठ नागरिक बसायचे, कोणी थोडासा व्यायाम करायचा. परंतु 2 महिन्यांपासून मनमानी कारभार चालू आहे. इकडे जर पाहिलं तर हे झाडांचा प्लांटर आहे, इकडे झाडं आहेत आणि त्या प्लांटरमध्ये लोखंडाचे असे खेळण्याचे बांबू टाकलेले आहेत. त्यामुळे तिकडच्या मुलांना किती त्रास होऊ शकतो, झाडांना त्रास होऊ शकतो, याची कुठल्याच प्रकारची काळजी जी आहे या ठेकेदाराला नाही. याबाबत पालिकेला या परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत, परंतु हे जे नागरिक आहेत की ठेकेदाराच्या सोयीसाठी, म्हणजे ठेकेदाराचं भाडं वाचावं, ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हे सर्व चालू आहे. त्यामुळे वसईमध्ये गमतीशीर अशी देखील चर्चा आहे की कदाचित अनिल कुमार पवार यांनी जाता जाता ह्या गार्डनचा सातबारा आहे या ठेकेदाराच्या नावावर केला असावा, अशी गमतीशीर चर्चा देखील वसई विरार परिसरात सुरू आहे. पण असो, एकीकडे पवार तर तुरुंगात गेलेले आहेत, परंतु अशा ठेकेदारांना पालिका आता चपराक देणार का आणि खेळणी जाऊन या मुलांना पुन्हा आपलं गार्डन मिळणार का ते पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.